सोशल मीडियाचा सर्रास वापर, TV serial आणि चित्रपटांमध्ये दाखवण्यात येणारे अश्लील दृश्य, त्याचबरोबर ऑनलाईन शिक्षणाच्या नावाखाली शालेय विद्यार्थ्यांकडून होत असलेला मोबाईलचा दुरुपयोग आणि याच सगळ्या गोष्टींकडे पालकांचे होत असलेले दुर्लक्ष, या अशा अनेक गोष्टींमुळे सध्याची तरुण पिढी ही भरकटलेली असल्याचे दिसून येते. या सगळ्यामधूनच सध्याच्या तरुण पिढीच्या डोक्यामध्ये नको ते विचार येऊन कळत न कळत त्यांची पावले हे गुन्हेगारीकडे वळत आहेत. अशाच एका घटनेने काल साताऱ्यात खळबळ उडाली आणि ही घटना ऐकून संपूर्ण साताऱ्यात संतापाची एक लाट उसळली. नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे. वेळ होती सायंकाळी 4 वाजताची. साताऱ्यातील बसापा पेठ येथील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये एकच गोंधळ सुरू होता. एक 18 वर्षीय युवकाने एका शालेय मुलीच्या गळ्याला चाकू लावला होता. अचानक घडलेल्या या घटनेने भेदरलेल्या या मुलीने आरडाओरडा सुरू केला होता. हे सगळे दृश्य पाहून त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाली. मात्र एका हातात चाकू आणि दुसऱ्या हाताने त्या मुलीच्या गळ्याला आवळून धरलेल्या या युवकाला रोखणे या गर्दीला कठीण जात होते. या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी युवकाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र हा युवक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तुम्ही सगळे येथून जावा असे तो सगळ्यांना म्हणत होता. मध्येच तो मुलीच्या गळ्याला चाकू लावायचा. त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी मुलगी बराच प्रयत्न करत होती, परंतु त्याने तिला घट्ट पकडल्यामुळे तिला काहीच करता येत नव्हते. मुलीला चाकू लावल्याचे पाहून मुलीचे कुटुंबीय हादरून गेले. परिसरातील महिलाही घाबरून गेल्या. जमाव वाढत असल्याचे पाहून मुलगा सर्वांना तेथून जाण्यासाठी बजावत होता. बऱ्याच ठिकाणी अशा काही घटना घडत असतात. आपला जीव वाचवण्याच्या हेतूने कोणीही या प्रकरणात लक्ष घालत नाही, फक्त बग्याची भूमिका घेत असतात. मात्र सातारची पोरं धाडसी शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सातारा भूमीतील एका धाडसी युवकाने पाठीमागील गेटवरून उडी मारून दबक्या पावलाने येऊन आरोपी मुलाला धरून जमिनीवर खाली पाडले. त्यानंतर मात्र संतप्त जमावाने त्या युवकाला चांगलाच चोप दिला. यावेळी सातारा शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सागर निकम व अन्य काही महिलांनी प्रसंग अवधान राखत त्या मुलीची या युवकाच्या ताब्यातून सुटका केली.
माझं नाव उमेश अडागळे. मी सातारमधलाच रहिवासी आहे. दुपारी 3:30च्या दरम्यान मी यशवंत न्यूरो हॉस्पिटल येथे व्हिजिटसाठी गेलो होतो. तेव्हा समोरच अल्पवयीन मुलाने एका छोट्या मुलीला, म्हणजे साधारण आठवी नववीतली मुलगी असेल, तिला पकडून तिच्या गळ्याला चाकू लावलेला होता. चाकू हा मोठा धारदार होता आणि तिला तो तसा तो त्रास देत होता. भरपूर खूप माणसांनी समजून सुद्धा तो मुलगा कोणाचंच ऐकत नव्हता. मी तिथे निर्णय घेतला की ह्याला कंपाऊंडवरनं चढून त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करावा.
यानंतर त्याला शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. आर्यन चंद्रकांत वाघमळे असे या 18 वर्षीय युवकाचे नाव असून एकतर्फी प्रेमातून त्याने हा सगळा प्रकार केल्याचे अखेर समोर आले. याआधी देखील युवकाने त्याच मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. याबाबतची तक्रार देखील पोलिसांमध्ये करण्यात आली होती. मात्र त्यावेळी या युवकाला समज देऊन सोडून देण्यात आले होते. आता या प्रकरणात शाहूपुरी पोलिसांनी या युवकावर विनयभंग, मारहाण करणे व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला आता अटक करण्यात आली आहे.
बाजूलाच राहणारा आणि आधी त्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे, तो 18 वर्ष कंप्लीट केले त्यांनी जस्ट आणि तो स्वतः शिकतो कुठेतरी 12वीला. तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं, त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग म्हणजे एका अपार्टमेंटच्या खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम कर, एकतर्फी प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला अबडक्शन केलं होतं, धमकी देत होता. मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं, स्थानिक आले, पोलीस आले आणि त्याला ओव्हरपॉवर करून अटक करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आम्ही या व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध, आर्यन वाघमारे विरुद्ध पोक्सो, कारण ती मुलगी 18 वर्ष छोटी आहे, अबडक्शन, विनयभंग, हत्यार कायदा, जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलमं लावून गुन्हा दाखल करत आहोत पोलीस शाहूपुरीला.
संशयित मुलाला तेथून उपचाराला रुग्णालयात हलवण्यात आले. अवघ्या 18 वर्षीय वय असताना आर्यनने एकतर्फी प्रेमात वेडे होऊन गुन्हेगारीची वाट धरली. आर्यनने केलेला हा प्रकार संतापजनक असून या घटनेनंतर संपूर्ण सातारा जिल्ह्यातून संतापाची लाट उसळली आहे.
एका शाळकरी मुलीला एका युवकाने तिच्या गळ्याला चाकू दाखवून जी दहशत माजवली आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि मी या बाबतीत प्रशासनाला विनंती करते की त्यांनी अतिशय कठोर कारवाई करावी. आणि
खरं तर सध्याच्या या काळात अनेक गुन्हे हे या तरुण वयातच करत असल्याचे समोर येत आहे. याला जेवढी ही तरुण पिढी जबाबदार आहे तितकेच त्यांचे पालक देखील जबाबदार आहेत. सध्याच्या धावपळीच्या युगात पालकांचं आपल्या मुलांवरील लक्ष हे कमी होत चाललेलं आहे.
आपली मुलं काय करतात, कोठे जातात, कोणाच्या संगतीमध्ये राहतात किंवा सोशल मीडियाचा वापर ते कशा प्रकारे करतात या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानेच आर्यनसारखे गुन्हेगार या समाजासमोर येत आहेत. या घटनेला आर्यन नक्कीच जबाबदार आहे. त्याने केलेलं कृत्य निंदनीय असून त्याला कायद्यातून शिक्षा मिळणारच. परंतु अशा घटना घडू नये यासाठी मुली व महिलांनी असं कोण त्रास देत असेल तर आपल्या घरातल्यांना किंवा शेजारील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याबाबत वेळीच तक्रार देणं महत्त्वाचं आहे. यामुळे अशा घटनांना वेळीच आळा बसेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन गुन्ह्यांच्या माहितीसोबत. त्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच आमचा हा भाग कसा वाटला नक्की सांगा.